तर आज बनवलेली मी पावभाजी, पण त्याआधी ना हाय गाईज, मी गौरी. तर सकाळी सकाळी मस्तपैकी चहा पिला आणि खूप म्हणजे भरपूर दिवस झाले मी म्हणत होती की पावभाजी करायची, पावभाजी करायची. आणि त्यासाठी ना मी गुरुवारच्या बाजारातून सगळं जे काही काही लागतं ते सगळं सामान आणलेलं. तर म्हटलं आज करायचीच, काही पण होऊ दे. तर पावभाजीसाठी मी सगळे व्हेजिटेबल काढून घेतले, परत ते बटाटा वगैरे त्याच्यावरची साल काढून घेतली. तर हे बघा आपले सगळे व्हेजिटेबल इथं चिरून आहेत, सगळे मसाला वगैरे मी पूर्ण काढून ठेवला आहे. तर पहिल्यांदा ना कढईमध्ये असं तेल सोडलं गरम व्हायला. मग तेल गरम झाले ना मोहरी आणि जिरे पण सोडले, त्याच्याबरोबरच कांदा, मिरची, टोमॅटो हे सगळे टाकले आणि परत ते थोडा वेळ परतले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना मसाला टाकला आणि त्याच्यानंतर मग थोडंसं मीठ टाकलं, कारण की ते व्हेजिटेबल जरा नरम होतील म्हणून. मग परत वाटाणा, ढबू मिरची, कलरसाठी बीट, परत नंतर ना मेन म्हणजे फ्लावर आपला तो पण टाकला. त्याच्यानंतर थोडंसं ते परतलं आणि मग परत ते शिजण्यासाठी ना भाजीच्या प्रमाणामध्ये पाणी ओतलं. त्याच्यानंतर एक 5-6 शिट्ट्या करून घेतल्या. तर हे बघा आपली सुंदर अशी पावभाजीची भाजी तयार आहे. तर ह्याच्यामध्ये अजून एक कमी होती त्याची म्हणजे लिंबूची आणि थोडीफार कोथिंबीरची. तर मी पहिला पूर्ण हे मॅश करून घेतलं मॅशरच्या साह्याने आणि त्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये मस्तपैकी असा लिंबू पिळला, कारण की त्यांना ना जबरदस्त चव येते. तर हे बघा आपली पावभाजी तयार आहे. तर चला या खायला, तोपर्यंत ना मी माझी पावभाजी केलेली एन्जॉय करते. बाय.